सिरोही क्रॉसमधल्या, बेरडमधल्या.
शिरोही शिरोही क्रॉसमध्ये बेरडमधल्या.
हा,
आणि किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
तुमचं युट्यूबला आम्ही सब ही आहे राव तुमचा.
सबस्क्रायबर आहे का?
हा हा,
किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
ते दुसरे आता सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या खेळ खेळातले आता.
ओके. शेळी बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे आणि करड सोडलेले आहे पिण्यासाठी. शेळ्या बघा मित्रांनो, काठेवाडीमध्ये आहे आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा या, एकदम मोठ्या मापाच्या आहेत बघा. आता सर या गाभण आहे का कशा आहेत?
नाही नाही, ती भांडी तिकडे. आता या सगळ्या गाभाने.
गाभण आहेत.
हा,
आणि काय दर चालू आहे दादा? काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगितले पाच हजार रुपये.
पाच हजार. बोकड आहेत का पाटी आहेत?
पाटी.
दोन्ही पाटी आहेत. काय दर भेटतोय आज? दर काय भेटतोय? साडेआठ हजार. ओके. आणि किती महिन्याचे असतील हे? चार महिन्याचे. ओके.
मारा तापा पन्नास आठ पन्नास
दिली ना? हा. आता ही कुठे दिली दादा?
ही दिली एकवीस ला.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मान्य श्री बाळासाहेब धनरे साहेब आहेत. साहेब आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार आवार चाकण येथे दर दर शनिवारी गाय, बैल, म्हैस, रेडे, बकरी याचा मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. आज बैल पोळ्याचा सण असल्यामुळे बैलांचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. बैलाला चांगल्या प्रकारची मागणी आहे आणि बैलाला जवळजवळ दहा हजार ते साठ हजार सत्तर हजारपर्यंत बैलाला मागणी आहे. त्याचप्रमाणे बकऱ्याचा बाजार सुद्धा आता दसऱ्याच्या मुहूर्तावर ब- बकऱ्याचा बाजार सुद्धा चांगल्या प्रकारचा भरलेला आहे. दसरा जवळ आलेला आहे, त्यामुळं त- म- बकरी बाजारात
इकडे ये ना, तिकडे
चांगल्या प्रकारची बकऱ्याची आणि मेंढ्याची बोकड्याची आवक झालेली आहे. त्यांना सुद्धा बाजार तेजीत आहेत आणि चांगल्या प्रकारच्या ब- दहा हजारापासून तर बकरी अं, मेंढी अं, चाळी तीस चाळीस हजारापर्यंत आहे. तसंच बोकड सुद्धा पन्नास हजारापर्यंत त्याची किंमत आहे.
धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. मित्रांनो, FARM LIFE परिवाराकडनं आपल्या सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेळ्या बघा मित्रांनो, पिल्लावाल्या शेळ्या आहेत आज. पिल्लावाल्या शेळ्यांची आवक चांगली आहे आणि पिल्ला झालेल्या शेळ्या आहेत बघा, क्वालिटीमध्ये शेळ्या आहे. कास वगैरे एक नंबर आहे शेळ्यांची.
मागाशी आपल्याला सांगितलं बा, पाहू शकाल दादा आहेत. दादा कुठून आले होते?
सांग सांग सांग, मी नाही बाबा तुझ्या पाया पडतो, मी नाही, तू सांग.
हडपसरवरनं, भेकराई नगर. आता हे शेळ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
सिरोही क्रॉसमधल्या, बेरडमधल्या.
शिरोई, शिरोई क्रॉसमध्ये बेरडमधल्या.
हा,
आणि किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
तुमचं युट्यूबला आम्ही सब ही आहे राव तुमचा.
सबस्क्रायबर आहे का?
हा हा,
किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
ते दुसरे आता सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या खेळ खेळातले आता.
ओके. आणि काय किंमत सांगताय पिल्लांसोबत?
तिला हिला हिला तीन करत तिचे पंचवीस हजार रुपये सांगतोय.
तीन कार्डाचे पाठ बोकड का कसे?
हा, तिन्ही पाठीच आहेत तिला,
तिन्ही पाठीचे. आणि बाकीचे दोन दोन पिल्लावाल्या त्यांची काय सांगताय?
दोन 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 पिल्लावाल्यात. त्यांची चोवीस चोवीस हजार रुपये सांगतोय.
ओके. आपल्याकडे अजून आहेत का एवढ्याचे आहेत?
अजून घरी आहेत जवळजवळ शिकायची.
काय विकायचं वगैरे प्लॅन
आता हे दुकान घेतलंय शेजारचं म्हणून ही काय आणलं नाही, कुठला ऐकतोय सेट.
नाही विकायचं का?
हां हां,
ओके. तर सरांचं लोकेशन भेकराई नगरचं आहे. विकायचं नाही त्याच्यामुळे आपण कॉन्टॅक्ट नंबर घेत नाही त्यांचा. एवढेच होत्या विकायला म्हणून एवढ्याच आणल्या.
नाही आहेत अजून एक, अजून सहा सहा ऐकणार आहेत त्यातले, अजून सहा ऐकणार आहेत त्यातले अजून.
विकणार आहेत का? ओके. मग तुमचं लोकेशन भेकराई नगर हडपसरचं पुण्याचं आहे.
बेकरानगर. हा, खळ्या. हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
बहात्तर एकोणपन्नास सत्तेचाळीस पंधरा डबल झिरो.
ओके. तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि अजून पाच सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत त्यांच्याकडे. शेळ्यांची क्वालिटी पण पाहू शकाल. आणि ही पिल्लं किती दिवसाची आहे सर?
हे काय काल रात्री
ओके, कालची एक एक दोन दिवसाचीच आहे म्हणजे.
एक एक दिवसाचे माझे, आज दुसरा दिवस आहे.
ओके. तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला कोणाला जर या क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील तर सरांना एकदा नक्की कॉल करा. शेळ्या घ्यायच्या असतील तरच कॉल करा, तसे बरेच फोन येतात ते.
हो, लय आहे त्यातलं.
ठीक आहे सर, धन्यवाद. बाकीचा माल इकडं पाहू शकाल. बोरमधला पण आज बऱ्यापैकी माल आहे बघा. बोर आहे इकडं, शिरोईचे आहेत, बरबरी आहे बघा. बरबरी बऱ्याच दिवसातून आलेले आहेत. यांचे काय सांगितलं जोडीचे? ते गेले तिकडे.
नाही.
काय सांगितलं जोडीचे?
जोडीचे तीस हजार रुपये.
तीस हजार. बरबरी आहे ना?
हो
आणि हे बोरवाले, बोरचे कसं सांग?
हो. बोरचे सोळा सोळा हजार रुपये.
सोळा सोळा. आणि किती दातावर येते?
हे काही काहींनी दोन दोन दात केलेले आहेत.
हां,
हे दोन दात आहे.
हे आपल्या फार्मचे आहेत का? हा, ओके. फार्मचे आहे.
हो
फार्मचा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे ना,
दोन दोन दातावर येते. आपल्या फार्मचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
घ्या ना. पंच्याऐंशी तीस सत्तावीस चौतीस ब्याण्णव.
ओके. आणि फार्म कुठे आहे आपला?
हे राहुरी फॅक्टरीमध्ये आहे, अहमदनगर जिल्हा.
अहमदनगर जिल्ह्यात राहुरी फॅक्टरी. काय नावाने फार्म आहे?
Maharashtra goat farm.
Maharashtra goat farm. Okay, तर सरांनी त्यांच्या गोट फार्मचा नंबर दिलेला आहे आणि या क्वालिटीमध्ये आहेत बघा. अ, याच्या व्यतिरिक्त अजून कोणतं कोणतं आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सगळे असते, बारबेरी असते, बोर असते, पंजाबी बिटल असते.
सगळेच आहे. ओके, आणि कुणाला फार्मला व्हिजिट करायची असेल तर कॉल करून येऊ शकतात ना, आणि खरेदी करण्यासाठी पण येऊ शकतात.
हो हो येऊ येऊ.
ओके, तर अ, अशा प्रकारे सरांचा फार्म आहे बघा आणि त्यांच्या फार्मवर अशा क्वालिटीमध्ये शेळ्या बोकड आहेत. जर आपल्याला कोणाला व्हिजिट करायची असेल तर अ, त्यांना कॉन्टॅक्ट करून आपण जाऊ शकताय आणि रेंज त्यांनी सांगितलेलीच आहे आपल्याला व्हिडिओमध्ये. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीचा माल इकडे तुम्ही पाहू शकाल, बऱ्यापैकी माल आहे आज. आणि शेळ्यासुद्धा आज पाळीव ज्या शेळ्या आहेत, पाळीव शेळ्यांची आवक अ, चांगली झालेली आहे. तर ह्या सगळ्या पाळीव शेळ्या आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. इकडं सोजतमध्ये पण आहेत बघा, इकडं काठेवाडी आहेत,
इंडियन.
किल्लावाली शेळी आहे बघा मोठ्या मापाची. कुठे न्यायचं शेळ्या बघा मित्रांनो, काठेवाडीमध्ये आहे आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा या, एकदम मोठ्या मापाच्या आहेत बघा. आता सर या गाभण आहे का कशा आहेत?
नाही नाही, ती भांडी तिकडे. आता या सगळ्या गाभण आहे.
गाभण आहेत.
हा, आता आज वीस एकवीस बावीस नी चालू आहे.
आणि काय दर चालू आहे आज? ओके, आणि किती वेळ किती वेळ त्याचे असतील?
दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या.
दुसऱ्या दुसऱ्या.
हा,
तर पाहू शकाल शिरो का काठेवाडी वन काठेवाडीमध्ये एकदम टॉपच्या शेळ्या आहेत बघा.
काठेवाडी काठेवाडी लांब लांब कानामधल्या.
शेळीचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकाल. तेव्हा
दोन दोन अडीच अडीच लिटर एका एका टायमाला दूध आहे त्यांना.
दोन दोन अडीच अडीच लिटर दुधाच्या शेळ्या आहेत आणि एकदम मोठ्या बॉडी स्ट्रक्चरच्या आहेत बघा. आणि या रानात राहणारे शेळ्या आहेत,
रानाच्या आणि बंदिस्त बी राहते.
बंदिस्त बी.
हा
ओके,
काही खाते तसं नाही काही. फार लिंबाचा पाला खाते.
सगळं सगळं खातात
हा रे.
पाहू शकाल. आणि सर असतात ते बघा बाजारामध्ये, अं, दर शनिवारी असतात बाजारात.
हा, कायम राहतो.
सर चाकणच्या व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता का?
शंभर लागले तर शंभर. सगळे बाजार करतो आठी दिवस.
आठही दिवस.
हम्म.
आप- तर आपल्याला जर कोणाला काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील या क्वालिटीमध्ये तर सर सर असतात ते चाकणच्या बाजारामध्ये. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला देतोय. सर आपला नंबर सांगा.
या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस सदोतीस.
ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जर आपल्याला शेळ्या खरेदी करायच्या असतील तरच त्यांना कॉल करा.
हा,
आणि सर आपण चाकण व्यतिरिक्त कोणते कोणते बाजार करतात?
लोणंद करतो, शिरूर करतो, संगमनेर, गो घोडनदी, शिरूर, लांब लांबचे बाजार करतो.
अं, सगळे बाजार करतात.
हम्म.
जर आपल्याला आठही दिवस बाजार करतात ते, जर आपल्याला कोणाला शेळ्या खरेदी करायच्या असतील तरच सरांना कॉल करा.
आठी दिवस बाजार करतो.
पाहू शकाल. आणि या क्वालिटीमध्ये सगळ्या शेळ्या आहेत आणि पिल्लावाल्या पण शेळ्या असतात ना, पिल्लावाल्या पण असतात ते.
पिल्लावाले बी सगळ्या भेटत आहेत.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हा.
शेळी बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे आणि करडं सोडलेले आहे पिण्यासाठी.
आणि शेळीची कास पण पाहू शकाल. आणि बाकीच्या बाकीचे करडे इकडे आहेत बघा, पाहू शकाल. आता व्यवहार चालू आहे शेळीचा. बुंदी शेळी आहे. इकडे पण आहे बघा, ही पिल्लावाली शेळी आहे. हिची दोन करडे आहेत बघा. ही आता एक दिवसाचीच झालेली, एकच दिवस झालाय खाली होऊन, पाहू शकाल. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे या शेळ्या आहेत. शेळ्यांचे व्यवहार चालू आहे. बारा हजार रुपयापासून बावीस हजार रुपयापर्यंत दर होतात त्या शेळ्यांचे, पिल्लावाल्या गाभण शेळ्यांचे. आणि गावरान शेळ्या आहेत ज्या दुधासाठी वापरल्या जातात. दुधाच्या शेळ्यांना चांगली किंमत होते बघा. पिल्लावाल्या शेळ्यांची बारा हजार रुपयापासून बावीस हजार रुपयापर्यंत किंमत होते. जशी शेळी तशी किंमत होते. बाकीचा पण माल तुम्ही पाहू शकाल. पाळीव शेळ्यांची बऱ्यापैकी आवक आवक होते आणि बोकड सुद्धा येतात त्या बाजारात. लहान करड लहान करड पण बऱ्यापैकी आहेत. इकडं पण शेळ्या आहेत बघा, दोन नंबर गेटच्या समोर एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या राहतात ते शेळ्या आणि बोकड. आज जळगाव साईडचे बकरे कमी आलेले आहेत बाजारात. जळगाव साईडचे माल कमी आलाय. जळगाव खानदेशचा जो माल येतो तो आज खूप कमी आलेला आहे बाजारामध्ये, पाहू शकाल. दादा काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगितले पाच हजार रुपये.
पाच हजार. बोकड आहेत का पाटी आहेत?
पाटी.
दोन्ही पाटी आहेत. ओके, लांब काने आणि काठेवाडीच्या पाटी आहेत बघा या.
हा,
आणि किती दिवसाचे आहेत ते?
ते आहेत पंधरा पंधरा दिवस.
पंधरा पंधरा दिवसाचे काठेवाडीचे आहेत बघा. आणि रानात राहणार आहेत ना मोकळे?
हा, राहणार.
ओके. आणि तुम्ही कुठून आले होते?
आम्ही जुन्नरवरून.
जुन्नरवरनं. ओके, पाहू शकाल काठेवाडीच्या पाठी आहेत. बाकी मेंढ्या इकडे तुम्ही पाहू शकाल. करडं आहे ना, भारी भारी करडं आहेत ती जी रानात मोकळी फिरणारे असतात ते. इथे पण आहे.
यांची काय किंमत सांगितली दादा?
याचे सांगतो अडीच तीन हजार रुपये.
अं, बोकड एक पाटी?
बोकड बोकड.
बोकड आहे. आणि याची कोकरीची?
त्याचे दोन हजार रुपये.
दोन हजार. कुठून आले होते तुम्ही?
आम्ही गोडेगाव.
गोडेगाववरनं. ओके, तर पाहू शकाल. आणि रानात फिरणारी आहेत ना?
नाही, घरीच राहतात.
घरीच राहतात. हा, पण नंतर अं, मोकळेच असतात.
हा, मोकळ्या मोकळ्या असतात.
ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे आहे ना करडं भरपूर येतात. हे बघा, इकडं पण लहान मोठ्या साईजमध्ये करडं असतात ते आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये असतात आणि मोकळे राहणारे असतात, यांना काय आजार वगैरे येत नाहीये. इकडनं पण आहे, पाहू शकाल बऱ्यापैकी रानात मोकळे राहणार राहतात ते. व्यवहार चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक व्यवहार दाखवला होता जो लाईव्ह चालू होता. वीस हजार रुपये किंमत सांगितली होती आणि सतरा हजार पाचशेला विक्री झाली होती. मेंढ्या बघा, जशी साईज तशी किंमत होते मेंढ्यांची. इथं पूर्ण काळ्यामध्ये आहे, ब्लॅकमध्ये आहेत बघा सगळ्या. जशी मेंढी तशी किंमत होते. सोळा हजार रुपयांनी सांगतात ते बघा या सगळ्या मेंढ्या, सोळा हजार रुपये नग. इकडनं पण इकडं पण चांगल्या क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत बघा.
तोंडाची का पप्पी घ्यायची का?
जा, तुमच्या आहेत का? कुठून आले होते? पारनेर. काय दर भेटतोय आज? दर काय भेटतोय?
नऊ हजार.
साडेआठ हजार. ओके. आणि किती महिन्याचे असतील हे?
चार महिने.
चार महिन्याचे. ओके. पारनेरवरून आले म्हणजे रात्रीच निघले असताना?
हा, तीन वाजता.
तीन वाजता. पाहू शकाल. दिलेत का द्यायच्यात आता हे?
दिल्या.
दिल्या का? कशा दिल्या?
साडेआठ.
साडेआठने. ठीक आहे दादा.
हॅलो.
त्यांच्याकडेच असतात ना दर शनिवारी? दर शनिवारी असतात ना हे? हे कोणत्या माडग्याळमध्ये आहे ना?
हम्म.
ठीक आहे. काय दर काय दर होता यांचा आज?
हे पंधरा दिले.
दिले का? पंधरा हजार रुपयांनी दिलेत बाई. आणि तुम्ही कुठून येता?
ए बोल ना.
कुठून येता?
शिरूर.
शिरूरवरून. तर पंधरा हजार रुपयांनी दिलेले आहेत बघा.
पंधरा हजार.
आणि वजन किती भरत असेल यांचं?
तीस पस्तीस
तीस पस्तीस. तर पाहू शकाल दर शनिवारी असतं ते माडग्याळमध्ये. तीस पस्तीस किलो वजन येत आहे बघा आणि पंधरा हजार रुपयांनी दिलेले आहेत आता. पाहू शकाल असेच वेगवेगळ्या लहान मोठ्या साईजमध्ये येतात मेंढ्या आणि प्रत्येकाची किंमत वेगवेगळी होत असते. दिल्यात का या? कशा दिल्या? साडेआठ हजार. साडेआठ हजारांनी दिलेले आहेत बघा. आणि तुम्ही कुठून आले होते?
आम्ही तिकडून पारनेर चालू.
पारनेरवरनं. रात्रीच निघले असता? ठीक, पारनेरवरून आले होते बघा. विक्री झालेली आहे यांची पण. भरपूर मालाची विक्री होते आणि माल सुद्धा चांगला राहिला की लगेच विक्री लगेच होते आणि दर सुद्धा चांगले मिळतात ते. मित्रांनो, या भागात तुम्ही शेळ्या मेंढ्यांचे ग्रुप पाहू शकाल. इकडं जे आहे ते पूर्ण ग्रुपवर विक्री होते, पाहू शकाल. पूर्ण लॉटच विक्री होते याच्यामध्ये. पूर्ण जसे जसे ग्रुप पाहतोय आपण तर पूर्णच ग्रुपची विक्री होते आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून आणि महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यातून हा माल येत असतो.
तेरा बहुत सही मांगना है.
एका एका वेळेस पूर्ण ग्रुपचीच विक्री होते, पाहू शकाल. अशा प्रकारे ह्या मेंढ्या असतात ते. लई निवांत बसलेत का बरं?
निवांतच आहे आता.
शेळ्या बघा एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या शेळ्या राहतात ते. आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
एवढेच आहे.
कोणते आहेत कोणते आहेत?
एवढे एवढे काठोळी गावरा नाही सगळ्या.
ओके. आणि काय दर होतोय? दर काय होतोय?
दर होतोय दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार पर्यंत.
कितीपर्यंत पुढं? वीस पर्यंत. जशी शेळी तशी किंमत. ओके. तर दहा दहा असतात ते दोन नंबर गेटच्या उजव्या बाजूला आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या असतात ते. पाहू शकाल शेळ्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल आणि शेळ्या पाहू शकाल.
इकडं पण तुम्ही पाहू शकाल बोकड जे आहेत ना, बोकड मोठ्या मोठ्या मापाचे बोकड येतात आता दसऱ्यामुळे बऱ्यापैकी आवक होते बघा. दिलेलं आहे का? द्यायचं आहे. ओके. आणि काय किंमत सांगताय? पंचवीस. ओके. कुठून आले होते? कोपरगाववर. पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात बघा. एकदम ऍक्टिव्ह मध्ये आहे, घेईन तशी किंमत आहे. तर मित्रांनो इकडे तुम्ही पाहू शकाल कटिंग कटिंगचा माल आहे, पूर्ण मिक्स राहतोय. जसा माल तशी किंमत होते आणि भरपूर लांबून लांबून माल येतोय. आपण आता घटस्थापना नवरात्र चालू होतात त्याच्यामुळे थोडीशी आवक कमी झालेली आहे. एक मिनिट पाहू शकाल लहान मोठ्या साईजचे भरपूर आवक होते.
त्याला घेऊन इकडे त्या रुमालवाल्याला घेऊन
एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये बोकड शेळ्या राहतात ते. याच्यामध्ये सुद्धा भरपूर चांगला चांगला माल राहतोय, फक्त आपल्याला शोधून घ्यावा लागतो. जे बोकड पालन करतात, शेळी पालन करतात त्यांच्यासाठी बाई अशी करड ऑर्डर देऊन ठेवतात आणि मग ती करड घेऊन येतात ते बाजारात विक्रीसाठी. तर अशा प्रकारे आजचा बाजार होता. तर मित्रांनो सरांनी सांगितल्याप्रमाणे चाकण मार्केटमध्ये चाकणमध्ये बैलांचा बाजार असेल, म्हशींचा बाजार असेल, गायांचा बाजार खूप मोठ्या प्रमाणावर भरतात ते. आणि आता उद्या बैलपोळा असल्यामुळं बैलांची आवक झालेली आहे ते तुम्ही पाहू शकाल. तर दादा आहेत बा, दादा आपलं नाव काय आहे?
बाळू.
कुठून आले?
शिंद्यावर.
शिंद्यावरनं. आता हे काय आणले तुम्ही?
चवार आहे, चवार.
चवार. हे कशासाठी वापरतात?
हे बैल पोळ्याला वापरतात, त्या देव मंदिराला लावतात, दरवाजाला, बैलांना.
हा. आणि हे कशापासून बनवतात?
ते पांघऱ्यापासून.
पांगाऱ्यापासून, पांगाऱ्याच्या झाडाचं, मुळीचं.
मुळीचं.
ओके.
आणि किती रुपयाला देता एक?
तवाला हे पन्नास रुपयाला जोडी जाते, वीस रुपयाला जोडी.
ओके, म्हणजे जशी जाईन तशी. म्हशी पाहू शकाल.
पंच्याण्णव.
तर मित्रांनो, आपल्यासोबत दादा आहेत. दादा, आज आपल्याकडे कोणत्या कोणत्या म्हशी आहेत?
एक संत्री आहे बघा शिंदर, एक दोन तीन चार सहा म्हशी आजच्याला सगळ्या दिल्ली जातीच्या आहे.
हां, ओके. आणि कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत, कशा? दिल्ली आहेत. आणि काय दर होतोय?
एक या नव्वद पासून तर सव्वा लाखापर्यंत आहे.
ओके. आणि आता उद्या बैल पोळा आहे, काही तयारी वगैरे?
बै बैलपोळी तयारी आहे ना. मी काळूराम वसंत ठोंबरे बैलगाडा संघटनेच्या वतीने सर्व बैलगाडा मालकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्या बैलपोळ्यामुळे ना आजच्याला बाजार फुल भरलेला आहे आणि आजच्याला बाजार भरल्यामुळे दहा एवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी झालेली आहे आजच्याला बैलपोळ्यामुळे.
हां, ओके.
आणि थांब,
दिली ना?
हा
आता ही कुठे दिली दादा?
ही दिली एकवीसला,
कुठे दिली?
ही दिली बो बोरदाऱ्यात.
बोरदरे. ओके,
सड अंगाची बोली हा ती सगळी पन्नास आता दिन, बाकीचं पाच तारखेला दिन. जा.
पाहू शकाल अशा प्रकारे व्यवहार पण होतात ते. तर पाहू शकाल मित्रांनो, बैल पोळ्यानिमित्त आहे ना बैलांची खूप मोठी आवक झालेली आहे बाजारामध्ये. वेगवेगळ्या जातीचे लहान मोठ्या साईजचे भरपूर असे बैल आलेले आहे बाजार बाजारामध्ये. हा, ही बैल पोळ्याची आवक आहे.
आपलं काम करीन दोघांचा पण.